माझा अनुक्रमांक आहे आठ, माझी निशाणी आहे छत्री. तेरा जुलै दोन हजार पंचवीसला हे आपलं मतदान आहे. आता आजची जी पत्रकार परिषद जी झाली होतीये त्याचं महत्वाचं जे कारण आहे की काल माझ्या विरोधकांनी एक पत्रकार परिषद घेतली, ती पण खूप दिवसांनंतर घेतली. म्हणजे मी तरी असं म्हणतो की माझ्यामुळे पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकवाल्यांनी पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली. इतक्या वर्षांपासून इलेक्शन चाललेत त्याचे. काय सगळ्यात अगोदर मी हे सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतोय, आपले जे जवळचे किंवा सगळ्या सभासदांना भेटतोय, जे मतदार बंधू आहेत किंवा भगिनी आहेत, तर त्यांच्यामध्ये आम्हाला इतका छान प्रतिसाद मिळतोय. काय तर त्या प्रतिसादामुळे मी शेवटपर्यंत टफ फाईट करेल. काय पुढचा विषय मला हे बोलायचा आहे की विरोधक जेव्हा प्रचार करताय, गावोगावी जाऊन फिरताय, ते एकच विषय मांडताय की बा यांचं आम्ही यांनी आम्हाला दोन कोटी रुपयाचं व्याज माफ करून द्या, काय असं सांगितलंय. नंतर दुसरा त्यांचा महत्वाचा विषय आहे की बा त्यांच्या एकट्यामुळे इलेक्शन लागले, बँकेच्या पैशांचं नुकसान होतंय. तर हे सगळं खोटं आहे. काय सगळं खोटं आहे. बँकेला गव्हर्नमेंटला किंवा ए आर ऑफिसला डिपॉझिट द्यावी लागते. बँकेचा खर्च जो आहे, काही उमेदवार जर बिनविरोध झाले तर मतपत्रिकेचा जो खर्च असतो तो कमी होतो. म्हणजे आता उदाहरणार्थ समजा की आता जनरलमध्ये फक्त आम्ही उभे आहे तर जनरलच्याच मत मतपत्रिका छापल्या जातील, बाकीच्या छापल्या जाणार नाही. तर हे त्यांचं सगळं एकदम म्हणजे चिडीचं राजकारण आहे, त्याच्यात मला काही बोलायचं नाहीये. आता पत्रकार परिषदेवर मला सरळ त्या मुद्द्यावर यायचंय की काल त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी ती पूर्ण पत्रकार परिषद माझ्या कर्ज खात्यांवर घेतली, पण त्यांनी जनतेला कालच्या दिवशी हे सांगितलं नाही की निलेश मराठेंनी हे पॉम्पलेट छापलेलं आहे, याच्यात जे मुद्दे ह्या मुद्द्यांवरती ते एक सुद्धा उत्तर त्यांनी दिलंय का, काही बोलले का, याचं उत्तर मला मिळालं पाहिजे की मला मत का, मला मत का, तर मी साधारण सभासदाला मतदाराला मतदानाचा हक्क मिळवून दिलाय. आज जर ही पाचोरा पीपल्स बँकेची निवडणूक बिनविरोध झाली असती तर पुढच्या पाच वर्षाला आपल्याला कळालंही नसती कुठल्या गल्लीबोळात इलेक्शन होऊन गेलं, बिनविरोध झालं का काय झालं, आणि आपले सभासद मतदार तसेच घरी बसले असते. त्यांना जो त्रास झालाय यांनी त्यांना त्यांच्या घरी जाऊन उत्तर द्यावं की निलेश मराठेला तुम्ही का थांबवू शकले नाही. बरं, आता सरळ मी माझ्या जे त्यांनी माझ्यावरती जे प्रश्न केलेले होते त्याच्यावरती मला सगळ्यात पहिला प्रश्न होता की त्यांनी चार कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं. मी चार कोटी रुपयाचं कर्ज घेतलेलं नाही आहे. मी तीन फर्म आहेत माझे, अथर्व ट्रॅक्टर्स, त्याच्यामध्ये मी अठ्ठ्याण्णव लाख रुपये घेतले होते.
महालक्ष्मी पेट्रोलियम त्याच्यामध्ये पंच्याहत्तर लाख रुपये आणि श्री विनायक पेट्रोलियम मध्ये पन्नास लाख रुपये. ते त्या तिघांची जर अमाऊंट आपण जोडली तर ती जवळपास दोन कोटी तेवीस लाख रुपये होते. आणि अवघे म्हणजे हे कर्ज घेताना मला सुमारे तीन ते चार लाख रुपये मॉर्गेजला खर्च आला होता. काय, आणि तीन महिन्यानंतर या बँकेवरती प्रशासक बसला. आता तो प्रशासक का बसला, सगळीकडे बँक पत्र म्हणजे पत्रकार परिषद अमुक ठमुक पेपरांमध्ये बातम्या होत्या. काय, तर हे म्हणजे जे झालं होतं हे दोघं संघवी बंधूंचे आपसामध्ये वाद होते. काय, त्याच्यामुळे त्या बँकेवर प्रशासक बसला होता, हे सगळ्यांना माहिती. प्रशासक जर बसलाय तर त्याचं काम काय आहे की जे इमानदार व्यापारी आहेत, जे मोठे मोठे कर्जदार आहेत, आता माझे पेट्रोल पंप आहेत, मी रोज त्याच्यात भरणा करतो, मी रेग्युलर व्याज भरतो. काय, तीन महिन्यापर्यंत जर स्टेटमेंट माझं चेक केलं सगळ्यांनी बँकेत जाऊन, ते देता का नाही देत ते मला माहित नाही, तोपर्यंत माझा पूर्ण व्यवहार त्यांच्याकडेच होता. मी बँक ऑफ महाराष्ट्राला सांगून दिलं होतं की मी आता पी पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेत गेलोय, ते तुमच्याकडे येतील आणि माझे लोन्स टेक ओव्हर करतील. जो आरोप माझ्यावरती झालेला आहे ना की मी दोघं बँकांमध्ये सीसी अकाउंट ठेवले, तो आरोप चुकीचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं माझ्याकडे पत्र आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं पत्र असं म्हणतं की the Pachora people's cooperative बँकेने बँक ऑफ महाराष्ट्राला पत्र दिलं होतं की डॉक्टर म्हणजे मराठे फॅमिलींचे तुमच्याकडे जे लोन्स आहेत किंवा जे करंट अकाउंट्स आहेत ते तुम्ही क्लोज करा आणि तुम्ही ते तुमच्याकडे ठेवू नका. त्यांनी आमच्याकडे सीसी अकाउंट घेतलेले आहे. तर बँक ऑफ महाराष्ट्राने त्यांना सरळ सांगितलं होतं पत्रामध्ये की व दोन हजार बाराला हे अकाउंट्स माझ्याकडे ओपन झालेले आहेत. म्हणजे आरबीआयचा नियम असा म्हणतो की जिथं आपण अगोदर अकाउंट ओपन केलंय ते अकाउंट क्लोज होत नाही, जिथं नंतर ओपन केलेलं आहे ते अकाउंट क्लोज होतं. आणि त्यांनी त्यांना सरळ सांगितलंय की बा तुम्ही त्यांना फायनान्स करताना आमचा कन्सेंट का नाही घेतला, हा मेन प्रश्न होता. बट ठीक आहे, त्या कन्सेंटचा विषय तर काही नाहीये, पण ज्या वेळेला हे लोन टेक ओव्हर व्हायला हवं होतं पीपल्स बँकेकडनं, त्यावेळेला बँकेवरती प्रशासक बसून गेला होता, त्याच्यामुळे ती पुढे कारवाई झाली नाही. आता महत्वाचा विषय आहे की त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार वीस ला मी असं पत्र दिलं होतं की मला आरटीजीएस एनईएफटी बँकेकडनं मिळाले नाहीये, तर तुम्ही माझा जो या दिवसाचा इंटरेस्ट आहे तो कॅन्सल करा.
तर आम्ही दोन हजार वीसला त्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही किती लोकांना प्रशासक बसल्यानंतर आरटीजीएस एनईएफटी दिलेली आहे किंवा कोणाचे चेक्स पास केले काय, त्याचा तपशील आम्हाला द्या. त्याचंही पत्र माझ्याकडे, मी ते पत्रकार परिषद झाल्यावर आहे ना सगळं देईल मी तुम्हाला, ते काय सगळं दाखवेल, माझ्याकडे कागदोपत्री प्रूफ्स आहेत. त्यांनी आज तुमची दोन हजार पंचवीस जुलै आली, अजूनपर्यंत मला त्याचं उत्तर मिळालेलं नाहीये. आणि हेच पत्र, सेम पत्र माझे जळगावचे ऍडव्होकेटेड डॉक्टर विक्रम विक्रम आपलं विक्रम पवार त्यांनी सुद्धा त्यांना पत्र दिलं होतं. आमचे हायकोर्टाचे ऍडव्होकेट डॉक्टर आबासाहेब शिंदे आणि डॉक्टर विनायक होन त्यांनी सुद्धा पत्र दिले होते, पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही, कारण त्यांनी आरटीजीएस आणि